नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आणि मी आज परत आलो आहे एक नवीन व्लॉग घेऊन. तर आज आम्ही परत आलो आहे ते म्हणजे कुडाशात आणि त्याचं एक मेन रिझन आहे. ते रिझन आहे की आज आहे नागपंचमी आणि त्यासाठी आम्ही इथे आलो आहे. आणि मी चतुर्थीच्या व्हिडिओमध्ये चतुर्थी सॉरी मी जेव्हा गणपती आणायला गेलो तेव्हा मी हे सांगितलं नव्हतं, कारण तेव्हा आमचं काही फिक्स नव्हतं इकडे यायचं की नाही ते. तर आज नेमकी बाबांना सुट्टी मिळाली आणि आम्हाला तर देतातच, त्यामुळे आम्ही इथे नेमकं आलो अनायसे. तर आज मी हा व्हिडिओ बनवतो आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की इकडे कुडाशात आम्ही नागपंचमी कशी करतो. तर चला आता आम्ही दर्शन करतो आणि तुम्ही पण दर्शन करा. हे ज्यांना ज्यांना माहीत नाही पूर्ण तुम्हाला घर दाखवतो. हे बघा, जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत, हे असं आमचं पूर्ण घर आहे आणि असं पूर्ण फोडून गाव. चला आता जाऊया आपण आधी आत. आता आधी इथे काका पूजा करतायत बघा.
नागदेवताभ्यो नमो नमः. श्री नागादेवताभ्यो समर्पयामि. श्री कलशदेवताभ्यो नमः. गन्धादिगन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. घण्टादेवताभ्यो नमः. गन्धादिगन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. श्री महागणाधिपते नमः. श्रावणमासे शुक्लपक्षे पंचमी तिथि नागपंचमी इति नागदेवताभ्यो नमो नमः. नागदेवताभ्यो नमः. नागरत्नं समर्पयामि. श्री नागदेवताभ्यो नमो नमः. अर्घ्यं स्नानीयं समर्पयामि. श्री नागदेवताभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि. प्राणायाम व्यायाम अपानं श्रवणं गमनं प्राणायाम स्वाहा. नैवेद्यार्थी स्थापित समर्पयामि. श्री नागदेवताभ्यो नमः.
हे बघा इकडे तुळस आणि हे आमचं पूर्ण घर. आणि आता आम्ही नुकते पंधरा मिनिटापूर्वीच आलो आहे. तर आले आल्या मी व्हिडिओ शूट करतोय. चला आता काकांची पूजा झाली आहे. हे बघ, असा थोडा आवाज ऐकू येतोय ते बघा. तर ते होतं ते म्हणजे प्लेन. आणि हे आमच्या घराकडनं ना बरोबर वरून जातं, म्हणजे एकदम कट टू कट असं नाही, थोडं वर असतं, पण आपण पूर्ण बघू शकतो. त्याचा कलर कुठचा आहे, ते कुठच्या कंपनीचं आहे ते पण वाचू शकतो. इतक्या खालून ते येतं. सो मी गणपती आम्ही जेव्हा सिलेक्ट करायला गेलेलो तेव्हा आम्ही सड्यावर थांबलेलो. तेव्हा जे एरोप्लेन इतकं तुम्हाला लांब दिसत होतं ना, ते इकडे त्याच्यापेक्षा खूप जवळ दिसतं. पातळांची तयारी सुरू झाली आहे.
हम्म. नागपंचमीसाठी कोकणातलं स्पेशल पातोळे.
हे बघा, ऐकलात काय? आणि ते स्पेशल हळदींच्या पानांनी या खायला येत आहे. तर
हे बघ, ही हळदीची पानं, ती पानं,
हे बघा, ही आहेत सगळी हळदीची पानं,
हे खोबरं, हा गूळ त्याच्यात घालायला.
हे खोबरं आणि हा गूळ. ही अशी. आणि बघता बघता इंडियन फ्लॅग झाला.
<laughs>
हे बघा, आता इकडे आई पातोळ्या करते आणि किती साऱ्या करून पण झाल्यात. तिकडे गूळ आणि अशा मस्त हळदींच्या पानांमध्ये आई करते पातोळ्या. आणि हे बघा, काकी पण घेऊन आली. ह्या आहेत त्या म्हणजे उकडलेल्या. ह्या बघा. आमच्याकडे दरवर्षी ना दोन नागोबा असतात. तर तुमच्या घरी किती नागोबा असतात ते पण सांगा आणि तुमचं गाव कुठचं ते पण मला कॉमेंट करून सांगा. सो मला पण कळेल की माझे व्ह्युअर्स कुठून कुठून आहेत ते. तर आत्ता तुम्ही बघितलं असाल की काका पूजा करत होते, त्यामुळे मी जास्त काय बोललो नाही तिकडे, नाहीतर त्यांना डिस्टर्ब झालं असतं. त्यामुळे आता मी इकडे असं बाहेर येऊन उभा राहिलो. इकडे हा आता माझा फेवरेट स्पॉट झालेला आहे. मागे व्ह्यू बघा किती सुंदर दिसतो ते. त्यामुळे आता मी इकडेच असतो. आणि आता सध्या तरी इकडे पाऊस आहे, इतकी सारे झाडं आहेत, तरी इथे मच्छर नाही आहेत बघा. तर ही एक आणि अशी चांगली गोष्ट आहे. गाईज, आता तुम्ही आणि एक गोष्ट नोटीस केला असाल, ती म्हणजे की आता बाबा नाही आहेत. तर बाबा असं कारण आहे की त्यांना काम आलेलं सावंतवाडीतच. सो त्यामुळे त्यांना थोडा यायला लेट होणार होता. सो मी आणि आई आलो इकडे बसने. त्यामुळे आता मी तुम्हाला पट्टापट सगळं दाखवून घेतलं. सो आमच्याकडे असा कार्यक्रम होतो, म्हणजे आता पूजा आणि संपली आहे आणि आम्ही अशी पूर्ण नागपंचमी करतो. तो तुमच्या घरात कशी नागपंचमी होते ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही काय काय करता, तुमच्या घरात कोण पूजा करतं ते पण सांगा आणि तुमचं गाव कुठचं ते आठवणीने सांगा, तर मला कळेल. तर आता आधी हे मी तुम्हाला सगळं दाखवलं. आता बाबा आल्यावर परत मी व्हिडिओ करतो, तो बघा. आता आता बाबा पण आलेत आणि आमचं जेवण पण झालंय. तर थोडंसं चालतोय आता. तर आता थोडीशी सर्द सर्दी खोकला पण झालाय, त्यामुळे असो सोडा. आता इकडे पाऊस पण सुरू झालाय बारीक बारीक. तर आणि आता इकडे प्लेन पण येत आहे. ते आता प्लेन गेलोय, पण मी तुम्हाला प्लेन तर दाखवू शकलो नाही, कारण ते ढगाच्या थोडं वर होतं. तर असो, आता बारीक बारीक पाऊस पडतोय. आणि आज आमच्याकडे बेत होता तो म्हणजे गरम गरम भात आणि वरण, त्याच्यानंतर वाटाण्याची आमटी. आणि सगळ्यांच्या घरात असणारच स्पेशल आज जे करतात लोक सगळ्यात जास्त ते म्हणजे गुळाची पातोळी. तर मस्त हळदीच्या पानात केलेली, एकदम मस्त लागत होत्या. तर आज तुमच्या घरात काय काय बेत होता तो सांगा, आणि कोणाच्या घरात सेम हाच बेत होता तो पण सांगा. तर आता मी इकडे शतपावली घालत होतो, म्हणजे चालत होतो. तर म्हटलं चालता चालता तुम्हाला सांगूया की आता बाबा पण आलेत, तर चला आता मी तुम्हाला तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जातो. जाऊया आता. आता हा पावसामुळे ना इकडे असा हा उतार आहे तो खूपच जास्त, म्हणजे असा दगड आल्यात ना त्याला मध्ये, त्यामुळे चालता चालता थोडं खाली बघावं लागतं. तर त्यामध्ये जर कॅमेरा हलला तर त्याच्यासाठी सॉरी. हे इथे काका पण आहेत आणि बाबा पण आहेत.
व्हिडिओ आमची पेड्डेर आसा, कोणाक दाखयता ते.
हो ते काय ना, हे बघा बसले तिथे. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, अजूनही आता बारीक बारीक थेंब पडतायत पावसाचे.
ठराविक लोक कार्य करतात घराच्या भायर चुली करतात, दुसऱ्याच्या त्यांच्या लग्नात असं करून लोक
आणि ही सगळी लोकांची घरं, अशी सगळी हिरवळ.
तो आता नाही ओंकार पालो म्हणतो.
आणि ही आहे आपली तुळस.
नमस्कार मध्ये सुप्रभात आणि
तर आणि आता ह्यावेळी ना आता इकडे माड आणि पण आहेत, तर त्यांना नारळ पण आहेत. तर बघू आता कधी काढायला. ते बघा तिकडे एक झाड पण पडलंय, हे बघा दिसतोय माड पडलाय तिकडे. तर अजूनही मी चालतोय. आणि गाईज जसं की आता कोकणामध्ये खूप जास्त पाऊस वाढलाय, हे बघा वाढला लगेच पाऊस. तर तुम्ही कुठे राहतात आणि तुमच्याकडे इतका पाऊस वाढतो काय? आमच्याकडे तर अचानक येत असतो कधीही. म्हणजे आता मी इकडे उभा आहे ना, मला माहित पण नव्हतं इतका पाऊस वाढणार आहे ते. म्हणजे आधी असं हळूहळू वाढायचं ना, आता अचानक थांबतो, अचानक येतो आणि अचानक वाढतो. असं आमच्याकडे पावसाचं सुरू आहे. तर बघूया आता कधीपर्यंत हे पाऊस एका लेवलमध्ये नीट आधीसारखा होतोय ते.
हा आहे पूर्ण श्रावण महिन्यातील मजा. आता हे बघा, कॅमेऱ्याला पुसावं लागणार. आता बारीक बारीक पाऊस सुरू आहे तर त्याचे थेंब तर पडणारच ना. आणि मी काय बोलत होतो की आता श्रावण महिना सुरू आहे तर हे सगळं तर व्हायचंच होतं. एकदम समोरचा व्ह्यू आणि आणि सकाळचं जर तुम्ही उठत असाल ना, खूप लोक सकाळचे उठतात, तर जे लोक सकाळचे उठतात ना त्यांना पूर्ण धुकं बघायला मिळतं. सगळं धुकं पसरलेलं असतं सगळीकडे. आणि पावसाळ्यात तर कोकणात जास्तच असतं, तर त्यामुळे आता जसं की जे सावंतवाडीत राहतात त्यांना माहीत असेल, सकाळचे जे लोक नरेंद्र डोंगराकडे जातात त्यांना माहिती असेल, तिकडून जर तुम्ही पूर्ण खाली सावंतवाडी बघितलात ना तर ती पूर्ण सावंतवाडी धुक्यात असते, म्हणजे असं धुकं असतं आणि सावंतवाडीचं एक घरसुद्धा दिसत नाही, इतकं धुकं असतं सकाळचं. माझ्या बाबांच्या पण ओळखीचे काही लोक जातात, म्हणजे बाबांचेच मित्र आहेत ते, तर ते त्या दिवशी सांगत होते, तर तेच मी तुम्हाला सांगतोय. तर त्यामुळे श्रावण महिन्यात ह्या इतकं मस्त गारगार वातावरणात तुम्हाला कसं वाटतंय ते पण मला कॉमेंट्समध्ये सांगा. आता मी सातवीत आहे, तर मला ना एक अशी म्हणजे पोयम टाईप बोलू शकतो आपण, मराठीत एक पोयम आहे, त्याचं नाव आहे श्रावण मासी. तर त्याच्यातली एक ओळ आहे ती आता मी तुम्हाला म्हणून दाखवतो. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवे दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून येऊ न पडे. आणि तसंच आता वातावरण झालेलं आहे आणि मन पूर्ण प्रसन्न होतं अशा वातावरणात, खरंच खूप सुंदर वाटतं. हे बघा, आणि हे हे मी तुम्हाला सांगतो, अशा रस्त्याच्या मधले हे दगड आहेत ना ते असे हे झालेत, निघालेत, त्यामुळे आपल्याला आरामात चालावं लागलं. आता पाऊस वाढलेला पण आता परत कमी झाला. हे बघा, इकडे आम्ही पूर्ण अशी लाकडं आणून ठेवतो, ही इकडची चूल पेटवायला. आमचं घर अजूनही आम्ही तसंच नॅचरल ठेवलंय, त्यामुळे काही काही आपल्या आधीच्या ज्या संस्कृती होत्या त्या आपल्याला अजूनही बघायला मिळतात. चला,
ह्या नाही लागत.
नाही गेला.
मी आता म्हटलेली कविता तुम्हाला कशी वाटली ती पण मला कमेंट्समध्ये सांगा. दोनच वाक्य होती, पण ती वाक्य बरोबर ह्या पावसासाठी सूट करत होती. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो, कारण आता जास्त वेळ आम्ही इकडे नाही आहोत. आता वाजले ते म्हणजे तीन. एका तासात आम्हाला सावंतवाडीसाठी निघायचं आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. मी माझा पूर्ण प्रयत्न करीन ह्या व्हिडिओजला आणखीन इम्प्रूव्ह करायला, व्हिडिओची क्वालिटी इम्प्रूव्ह करायला, म्हणजे तुम्हाला बघायला आणखीन जास्त मजा येईल. सो हेच सांगायचं होतं तुम्हाला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत बाय बाय. वाढलाय पळूया. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.